सोलापुरातील एसपीएम इंग्लिश स्कूलमध्ये क्रीडा सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला.
एसपीएम इंग्लिश स्कुल इथं क्रीडा सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून दंततज्ज्ञ डॉक्टर सत्यजित वाघचौरे, अस्थितज्ज्ञ डॉक्टर अभिजित वाघचौरे, शिक्षण प्रसारक मंडळी शाळा समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन, शाळेचे प्रिन्सिपल शिवानंद शिरगावे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी उत्तम असं संचलन केलं. एरोबिक्स, अम्ब्रेला डान्स, झुरमुळे डान्समुळे कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्व मान्यवरांच्या हस्ते मैदानाची आणि क्रीडा साहित्याची पूजा करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांनी क्रीडा शपथ घेतली. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतात विविध खेळाडूंची उदाहरणं, आरोग्यविषयक सल्ले देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि खेळासाठी शुभेच्छा दिल्या. प्रमुख पाहुण्यांची ओळख प्रिन्सिपल शिवानंद शिरगावे यांनी करून दिली. सर्व मान्यवरांच्या हस्ते आकाशात रंगीबेरंगी फुगे सोडून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.